धारूर तालुक्यातील अंजनडोह व अवरगाव येथे हृदय पिळवून टाकणारी घटना घडली. सलग दोन अपघातांनी संपूर्ण तालुका शोकसागरात बुडाला. गेल्या दोन दिवसापासून धारूर तालुक्यात मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. परिणामी तांदळवाडी धरण पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे वान नदीला मोठा पूर आला आहे. नदीला आलेल्या या पुरामुळे अंजनडोह आणि आवरगाव येथील पूल पाण्याखाली वाहून गेले. अनेक गावाचा संपर्क तुटला. याच पावसाच्या पार्श्वभूमीवर बुधवारी रात्री दोन वेगळे वेगळे अपघात घडले. पहिल्या घटनेत धारूर शहरातील आडत व्यापारी नितीन शिवाजीराव कांबळे, वय बे बेचाळीस हे आपल्या चारचाकी वाहनातून रुई धारूरहून अंजनडोहकडे जात असताना वान नदीवरील पुलावर पाण्याचा अंदाज न लागल्याने वाहनासह वाहून गेले. गावकरी, महसूल प्रशासन आणि पोलिसांनी रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम राबविली. अखेर गुरुवारी पहाटे सहाच्या सुमारास पुलापासून जवळपास एक किलोमीटर अंतरावर त्यांचा मृतदेह सापडला. मृतदेह ग्रामीण रुग्णालयात शवच्छेदनासाठी पाठविण्यात आला असून या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. दुसऱ्या घटनेत अवरगाव पुलावरून तीन चाकी रिक्षा वाहून गेल्याचे वृत्त समोर आले. पुढील शोधामध्ये हा रिक्षा अवरगाव पुलापासून जवळपास शंभर मीटर अंतरावर सापडला आहे. मात्र त्यामध्ये असलेले लोखंडे नामक व्यक्ती अजूनही बेपत्ता असून प्रशासनाकडून त्यांचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या सलग घटनांमुळे गावकरी मोठ्या चिंतेत आहेत. प्रशासनाकडून सतत देखरेख ठेवली जात आहे. दरम्यान धारूरचे तहसीलदार श्रीकांत निळे यांनी आवाहन केले आहे की कोणत्याही नदी, नाला किंवा ओढा ओलांडताना पाण्याची पातळी धोकादायक नाही याची खात्री करूनच पुढे जावे. थोडीशीही बेपर्वाई जीवावर बेतू शकते. धारूर तालुक्यातील या सलग अपघातांनी संपूर्ण परिसर हादरून गेला असून स्वर्गीय नितीन कांबळे यांच्या निधनाने व्यापारी वर्तुळात हळहळ व्यक्त केली जात आहे. तर लोखंडे यांच्या बेपत्तामुळे गावकरी चिंतेत आहेत. या दुःखद प्रसंगी धारूर समाचार मंच त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखात मनापासून सहभागी आहे.
धारूर समाचार मंच, बीड, आणि धारूरची ओळख. भेटू पुढच्या अपडेटमध्ये. धन्यवाद.